नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता तुम्ही म्हणसाल की हा शेवटचा ब्लॉग होता, मागच्या वेळेस जो बनवला तो ब्लॉग शेवटचा होता आणि नंतर हा कसं काय व्हिडिओ बनवतोय. तर हा ब्लॉग नसून म्हणजे मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की जे की मी जर रविवारी कॉमेडी व्हिडिओ बनवत आहे या चॅनलला, तर त्या व्हिडिओंना तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. बस एवढंच माझं म्हणणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि बाकी काय नाही. बाकी कसं आहे, लोकांना कसं पडलं आहे माहिती का, म्हणजे भाऊ भाऊ एकत्र आलं तरी त्यांच्या पोटात दुखतं, वेगळं झालं तरी त्यांच्या पोटात दुखतं. आता एक कमेंट आली ती बघा मला या ठिकाणी, मी तुम्हाला दाखवतो कमेंट, बघा तुम्ही वाचा. कोणतरी सोनाली नावाची <clears throat> महिला आहे, त्या ताईंना सांगणं आहे माझं की ती 2-4 वेळा कमेंट केली तिने की Pandurang Waghmare on the way भिकारी, काय ती बरबादी, बरबादी सॉरी बरबादी, म्हणजे बरबादीच्या मार्गावर आहे पांडुरंग वाघमारे आणि हे 100% खरं होणार, 100% शुअरली. एखाद्याबद्दल चांगलं जर बोलणं होत नसेल तर त्याच्याबद्दल वाईटसुद्धा बोलत जाऊ नका. एखादा जर माणूस चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असेल, सुधारण्याचा प्रयत्न करत असेल, तर संस्कृतीच झाली आपली अशी की पाय खेचायची, मागं वाढायची, त्या माणसाला जगू द्यायचं नाही, मरू द्यायचं नाही. मरायला लागला तर पाणी पाजायचं आणि जगायला लागला तर <laughs> काठीनं धोपाटा टाकायचा. म्हणजे एखाद्या माणसाला बघा, एक मोठं झालेलं पण असं डोळ्यात खुपतं आणि लहान असलं म्हणजे गरीब असलं तरी त्याला नावं ठेवणार, गरीब आहे असं तसं, मोठं असलं तरी. काय काय लोकं म्हणतात की ह्याच्यामुळेच तो असा राहिला. मी असाच होतो पहिल्यापासून. मी काय, आमचं खानदान मुळात श्रीमंत नव्हतं कोणच, की मला सगळ्या गोष्टीचं हे, मी गरीबच माणूस आहे. त्याच्यामुळे मी गरिबीत जरी जगत असेल तरी माझी मला ठीक आहे, समाधान. लय मोठ्यापणाचं आव नाही. सध्या भावाला गरज आहे आधाराची, मानसिकतेची, पैशाची, सगळ्या गोष्टीची. आणि आमचं पाहुणं रावळण कोण एवढं स्ट्रॉंग नाही. स्ट्रॉंग जरी असेल तरी आम्ही गरीब आहे म्हणून आमच्याकडे कोण येत नाही आहे. ही एक सत्य आहे ह्या जगातलं की जो गरीब आहे त्याला तुच्छ समजलं जातं आणि त्याला जास्त मान सन्मान भेटत नाही. हे मी अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळं कोणी हेल्पिंगला, मदतीला येणार नाही. त्याच्यामुळं त्याला जी हेल्प करणार आहे तो एकमेव मी असेल किंवा मीच असेल, भाऊ भावालाच असेल शेवटी. त्याच्यामुळे मी त्याला ही हेल्प करायला लागलो आहे. चला, याच्यामध्ये माझं काही वर्ष जातील, 2-4 वर्ष जातील, 1 वर्ष जाईल. त्यांनी चांगली साथ दिली, आम्ही मेहनत केली, तुम्ही चांगला सपोर्ट प्रतिसाद दिला तर आम्ही 6 महिन्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टीतून बाहेर निघू शकतो आणि नंतर बाकीच्या सगळ्या. पण पैशाच्या का होईना माध्यमातून एक फॅमिली आम्ही दोघं एकत्र येतो या. तसं माझ्या मनातही आणि त्याच्या मनातही काय नाही क्रॅशेस वगैरे.
पण हे व्हिडिओच्या खाली येणाऱ्या कमेंट्स वगैरे ह्याच्यामुळं माणसाच्या मनामध्ये एक वेगळा गैरसमज निर्माण होतो आणि राग निर्माण तयार होतो, बरोबर की नाही? हां, हिला तर माहीत नाही व्हिडिओ काय बनवते काय नाही, त्याच्यामुळं शांत बसली आहे. मला या व्हिडिओतून बाकी काय सांगायचं नाही आहे. मी माझ्या परीने पद्धतीने माझ्या पद्धतीने प्रयत्न करत राहणार आहे, फक्त तुम्ही सपोर्ट करा. आणि लास्ट व्हिडिओला मला बरेच लोकांनी कमेंट केले की मी तुम्हाला सपोर्ट करणार नाही जर तुम्ही तुमच्या भावाला सपोर्ट केला तर. दादांनो, ज्यांनी कोणी त्यांनी कमेंट केली असेल ते जर व्हिडिओ बघत असेल तर दादांनो, तुमच्यावर पण अशी काहीतरी वेळ येईल किंवा आली असेल, आली नसेल तरी आयुष्य खूप आपलं मोठं आहे, एकदा ना एकदा वेळ येते तेव्हा अशा गोष्टी बोलायच्या. कोण कोणाच्या मदतीला जाऊन धावून जात नाही. त्याच्यामुळं माणसाने व्यवस्थित प्रामाणिक, गरिबी आली तरी लाजू नये आणि श्रीमंती आली तरी माजू नये, सगळ्यांना धरून सगळ्या गोष्टी राहावं. कारण कुणाची वेळ कधी पलटण सांगता येत नाही आणि कोणता व्यक्ती कोणत्या रूपामध्ये आपल्याला हेल्प करेल किंवा <clears throat> मदतीस पडेल सांगता येत नाही. त्यामुळे सगळ्यांशी व्यवस्थित राहावा. काहीच राहत नाही ह्या दुनियामध्ये, ह्या पृथ्वीवरती. अकेला आने का अकेला जाने का. हां, ह्या हिंदीवरून मला सुचलं. बरेच लोकांना रोजची बघायची सवय झालेली होती फॅमिलीज ब्लॉग वगैरे. आता त्या काय गोष्टी या चॅनलवरती सर्रास तुम्हाला कधीतरी बघायला भेटतील. तर त्याच्यासाठी मी हिंदी ब्लॉग, जसं की माझं स्वप्नच आहे, स्वप्नच समजा तुम्ही काही म्हणा, चार शिव्या द्या पण स्वप्न समजा हिंदीमध्ये यश मिळवण्याचंच. हां, मग ते व्हिडिओच्या माध्यमातून असो किंवा मग ब्लॉगच्या माध्यमातून किंवा रील्स काही असू द्या, पण मी हिंदीमध्ये सुद्धा मराठी माणसाचं नाव करणार आहे, Pandurang Waghmare. त्याच्यामुळे तुम्ही सर्वात जास्त व्हिडिओंना लाईक शेअर करत जावा. आणि हिंदी जो व्हिडिओ आहे ते PD is ready हा चॅनल आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो या हे ब्लॉग बघण्यासाठी, तर त्याला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. आणि या चॅनलवरती तुम्हाला प्रत्येक रविवारी कॉमेडी व्हिडिओ, खळखळून हसवणारा व्हिडिओ बघायला भेटेल, त्याला सपोर्ट करा. जसं की मी पहिल्यासारखं व्हिडिओज बनवायचो त्या पद्धतीनंच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि जर गुरुवारी तुम्हाला काहीतरी ॲक्टिव्हिटीज ह्या चॅनलला बघायला भेटेल, म्हणजे असं नाही की तुम्हाला रविवार टू रविवार एवढ्या लांब डिस्टन्स अंतर ठेवून मी भेटणार या चॅनलला, तर 3 दिवसाला भेटेल तुम्हाला मी, गुरुवारी आणि रविवारी. आणि बाकी इतर वेळ तुम्हाला कंटिन्यू करण्यासाठी जसं तुम्ही मराठी ब्लॉगला सपोर्ट केला तसं पण पूजाचा तर आहेच. बरेच लोक म्हणतात मराठी ब्लॉग बनव, तर पूजाचा ब्लॉग आहे आणि तिच्या चॅनलमध्ये पण मी असतोच आहे, कृष्णाच्या ह्याच्यामध्ये असतोच आहे. पण माझं माझं वैयक्तिक जे मला हिंदी डेव्हलप करायचं ते आज ना उद्या कधी ना कधी करणार मी. आज नाही झालं उद्या नाही, 1-2 वर्ष.
हिंदी लय भारी.
बोलतात.
<laughs> नाही, कसं काय असतं ना, पण ते कसं
मला लय आवडतं. बोलत असलं की नुसतं हसायचं काम करायचं.
हां, त्याच्यामध्ये आणि बाकीचं तर आपलं हे मराठी चॅनल्स तर आहेत. तर बाकी काय तुला बोलायचं आहे का? आ? नाही बोलायचं फक्त. <laughs>
जसं तुम्ही म्हणसान तसं.
हां, या चॅनलला लवकरच पूजाचं आणि माझं पण सॉन्ग येणार आहे, अल्बम सॉन्ग. जसं की पहिले सॉन्ग्स वगैरे यायचे म्हणजे.
खरं?
हो, एक बनवून घेतले सॉन्ग, तुला नाही दाखवलं ना?
नाही.
दाखवतो. जसं की बघा मित्रांनो, तुम्ही बरेच लोक, मी कॉमेडी व्हिडिओ बनवायचो आणि नंतर ब्लॉग बनवायला लागलो, त्यावेळेस ते लोक सोडून गेले, व्ह्युअर्स सोडून गेले, ज्यांना कॉमेडी आवडायची त्यांना. नंतर ब्लॉगची सवय लागली, ब्लॉगवाले अटॅच झाले सगळे ऑडियन्स, आपला फॅमिली. आणि आता त्यांना आता याच्यावरती मी पुन्हा व्हिडिओज टाकतो. म्हणजे हे जे मी बघा, मी व्हिडिओ पण बनवले होते, यूट्यूब कसं खोलायचं, व्ह्यू कसे वाढवायचे, त्याच्यामध्ये मी काय उदाहरणं पण दिली होती की एकाच दुकानाला तुम्ही भेळमिसळ करू नका, कधी दारूचं कधी दुधाचं. तसंच हा चॅनल जो आहे याच्यावरती ऑडियन्सची भेळमिसळ नाही झाली पाहिजे. जसं की काही ब्लॉग बघणारे आपले चाहते आहेत, काहींना व्हिडिओ कॉमेडी आवडतात ते आहे, आणि काहींना असे आहेत की तुम्ही कसंही या पण चॅनलवर या, कॉमेडी या, नाहीतर ब्लॉगमधून या, आम्ही तुम्हाला बघणार. म्हणजे असा काही ऑडियन्स वर्ग असतो. तर छान वाटतं तुम्ही सर्वजण एवढे प्रेम करता आमच्यावरती, आमच्यावरतीच कोणी करत नाही प्रेम.
खरं काय?
तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच आपल्यासाठी. धन्यवाद, बाय बाय. चला येतो, जेवायचे, भूक लागली. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला पुढचा व्हिडिओ येतोय, त्याचं मी एडिटिंग करतोय सकाळपासून. रविवारी बघायला विसरू नका याच चॅनलला.
आता गुरुवारी टाकायचं म्हणलं का रविवारी?
अरे गुरुवारी हा व्हिडिओ टाकायचा आहे, म्हणजे आज हा मंगळवार आहे, मी आज मंगळवार आहे लक्षात ठेवा, मी हा व्हिडिओ गुरुवारी टाकणार आहे. आणि बाकी असं नाही की मी ब्लॉग बंद केले म्हणून माझ्याकडे काही काम उरलं नाही, माझ्याकडे खूप काम आहेत, मी कामं वाढवल्यात. हिंदीमध्ये पण मी कॉमेडीज व्हिडिओ बनवायला घेतलेत आणि ब्लॉग्स पण बनवायला घेतलेत. सगळ्या गोष्टी अपडेट देईन मी तुम्हाला हळूहळू, फक्त तुम्ही सपोर्ट करा. बाकी
बरं काय?
सबका मालिक एक है. चला ठीक आहे,
देव आहे देव, देवालाच म्हणलं की बरोबर.
चला बाय बाय.
कॅमेरा बंद करा की, का ठेवायचा असाच?
नाही नाही, काय लक्षात राहत नाही गड्या. चला पुढचा व्हिडिओ थोडीशी झलक दाखवतो तुम्हाला मी.
एकाच
असं.
भाषेत सांगतोय, माझ्या नातवाच्या केसाला जर धक्का लागला तर तुझ्या शरीरावर एक सुद्धा केस ठेवायचा नाही बघ.
जे अजून काम चालू आहे त्याचं.
विजी,
हां.
त्यात माझं बाळ आहे. <laughs> म्हणजे आपल्या दोघांचं.
हा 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 पूजा. हा पूजा, हा पूजा, पूजाला दिवस गेलेत असं आम्ही व्हिडिओ बनवला आहे. छान आहे, नक्कीच बघा. तर चला ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय.